हो, बंद झाल्या वाटा.
मराठ्यांची घुसमट झाली, बंद झाल्या वाटा हो,
बंद झाल्या वाटा हो, बंद झाल्या वाटा.
असले नेते अन पुढाऱ्यांचा, असले नेते अन पुढाऱ्यांचा कोथळा आता काढायचा, कोथळा आता काढायचा. काढायचा का नाही? काढायचा का नाही? काढायचा का नाही? फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. वैरजी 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 जी रजी जी रजी जी रजी वैरजी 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 जी रजी जी रजी जी रजी.
आमचेच आमदार, आमचेच खासदार, आमचेच आमदार, आमचेच खासदार आरक्षणाचे कातील हो,
आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील.
मराठा समाजाचा लढा कोणाच्या विरोधात आहे? ज्यांच्यावर आजपर्यंत आपण विश्वास टाकला, आपण विश्वासानं आपले लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना विधान भवनामध्ये मुंबईला पाठवलं, दिल्लीला पाठवलं, संसदेमध्ये. या आपल्याच लोकांनी कायम आपल्याला गृहीत धरलं, दुसऱ्याचं भलं केलं पण आपल्याकडे मात्र कायम दुर्लक्ष केलं. दिव्याखाली अंधार अशी परिस्थिती करून ठेवली. आणि म्हणून मराठ्यांची आजची जी अवस्था आहे ती कोणामुळे आहे? आमचेच आमदार, आमचेच खासदार आरक्षणाचे कातील हो,
आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील.
आमचेच आमदार, आमचेच खासदार आरक्षणाचे कातील हो,
आरक्षणाचे कातील हो, आरक्षणाचे कातील.
गरजवंतांसाठी लढती मनोज जरांगे पाटील हो,
मनोज जरांगे पाटील हो, मनोज जरांगे पाटील.
संवैधानिक आरक्षण द्या पन्नासाच्या आतील हो,
पन्नासाच्या आतील हो, पन्नासाच्या आतील.
शिवरायांची आन घेऊन शिवरायांची आण घेऊन पुन्हा नवा इतिहास घडवायचा, पुन्हा नवा इतिहास घडवायचा. घडवायचा का नाही? घडवायचा का नाही? म्हणून फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला.
मराठा, एक मराठा, लाख मराठा, आवाज आता घुमवायचा, आवाज आता घुमवायचा. सगळ्यांचे दोन्ही हात वर, सगळ्यांचे सगळ्यांचे, आणि जोरदारपणे एक मराठा, एक मराठा, आणि टाळ्या वाजवत फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा. फिफ्टी मधून आरक्षणाचा किल्ला आता जिंकायचा.
हे बघा, जनरेटरवर गेलेली मंडळी.